बटेंगे तो कटेंगे, योगी आले आणि वारे फिरले, तुतारी वाजवा सातबारा वाचवा. प्रेक्षक नमस्कार, मी atulpardeshi. भोसरी विधानसभा मतदारसंघातून अजित गव्हाणे यांचाच विजय होईल असा दावा मात्र कार्यकर्ते करीत आहेत. भोसरी विधानसभा मतदारसंघाकडे अनेक जाणकारांचं लक्ष लागलेलं होतं, कारण या भोसरी विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे जे उमेदवार होते ते अर्थात भारतीय जनता पार्टीचे महेशदादा लांडगे हे तिसऱ्यांदा या निवडणूक रिंगणात या ठिकाणी आपलं नशीब आजमावत आहेत. खरं तर 2014, 2019, 2014ला महेशदादा लांडगे भोसरी विधानसभा मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढले आणि त्यांनी विलास लांडे यांचा त्या ठिकाणी पराभव केला. तर 2019च्या निवडणुकीमध्ये महेश लांडगे हे भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावरती ही निवडणूक लढले आणि पुन्हा एकदा त्यांनी विलास लांडे यांचा पराभव केला. 2019च्या निवडणुकीमध्ये विलास लांडे हे अपक्ष निवडणूक लढले होते, परंतु 2024च्या या निवडणुकीमध्ये विलास लांडे यांनी जी भूमिका बजावलेली आहे ती म्हणजे वस्तादाची, आणि वस्ताद हा एक डाव राखून ठेवतो आणि तो डाव होता अर्थात अजित गव्हाणे. 2024च्या या विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अर्थात शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने अजित गव्हाणे यांना भोसरी विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आली. खरं तर सुरुवातीला एकतर्फी वाटणारी ही भोसरी विधानसभा निवडणूक, खरं तर या भोसरी विधानसभा मतदारसंघातून महेशदादा लांडगे हे सहज हॅट्रिक पूर्ण करतील आणि आपला विजय निश्चित करतील असं वाटत असताना जे काही मध्यंतरी एक महिना जो काही प्रचाराची जी राळ उठली, ज्या पद्धतीने आरोप प्रत्यारोप झाले, या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर अजित गव्हाणे यांची जी प्रचाराची यंत्रणा होती ती अचूक होती. ज्या पद्धतीने अजित गव्हाणे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी विद्यमान आमदार महेश लांडगे यांच्यावरती आरोप प्रत्यारोप जेवढेही केले ते कुठलाही आरोप महेश लांडगे यांनी खोडून काढलेला नाही. किंबहुना एका घेतलेल्या सभेमध्ये त्यांनी विरोधकांना 20 नोव्हेंबरचा अल्टिमेटम दिला होता, माझ्यावरती तुम्ही करत असलेले आरोप हे बिनबुडाचे आहेत, तुम्ही चुकीचे आरोप करतायत, अशा पद्धतीचे जर तुम्ही आरोप करणं थांबवलं नाही तर मलाही महेश लांडगे म्हणतात 20 नोव्हेंबरनंतर मी पुन्हा जुना महेश लांडगे अर्थात 10 वर्षाआधीचा जसा महेश लांडगे होतो तसा तुम्हाला पाहायला मिळेल. अशा पद्धतीने महेश लांडगे यांनी भर सभेतून आपल्या विरोधकांना त्या ठिकाणी इशारा दिला होता. परंतु आता वेळ आलेली आहे 23 नोव्हेंबरच्या निकालाची. 23 नोव्हेंबरच्या लागणाऱ्या निकालाकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. अवघ्या काही तासांवरती हा निकाल येऊन ठेपलेला आहे. परंतु भोसरी विधानसभा मतदारसंघातून जो कानोसा समोर येतोय, ज्या पद्धतीने विजयासाठी महेश लांडगे यांनी जंग जंग पछाडत अनेक मोठ्या नेत्यांच्या सभा आपल्या मतदारसंघामध्ये घेतल्या, त्या पद्धतीने त्यांचे जे विरोधक आहेत अजित गव्हाणे आणि त्यांचे कार्यकर्ते हे सांगतायत की विद्यमान आमदार महेशदादा लांडगे यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. खरं तर याच भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये नितीन गडकरी यांची सभा झाली, याच भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये देवेंद्र फडणवीस यांची सभा झाली, याच भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची सभा झाली, याच विधानसभा मतदारसंघामध्ये पंकजाताई मुंडे यांची सभा झाली. कधी नव्हे एवढे भारतीय जनता पार्टीचे नेते या भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये महेश लांडगे यांच्या प्रचारासाठी एकवटलेले होते. कारण महाविकास आघाडी अर्थात शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांच्यासमोर एक तगडा पैलवान दिला होता, एक तगडा विलास लांडे यांचा चेला दिला होता, जो विलास लांडे यांच्या त्या ठिकाणी आखाड्यामध्ये तयार झालेला होता आणि तो चेला, तो त्यांचा शिष्य या मैदानात खरं तर उतरवलेला होता. त्यामुळेच भोसरी विधानसभा मतदारसंघाची ही निवडणूक चुरशीची होणार यात मात्र तीळ मात्र शंका नाही. उद्याच्या 23 नोव्हेंबरचा गुलाल कुणाच्या अंगावर पडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु ज्या पद्धतीने या संपूर्ण निवडणुकीमध्ये शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे असणारे उमेदवार अजित गव्हाणे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी जे आरोप खऱ्या अर्थाने महेश लांडगे यांच्यावरती केले, म्हणजे अगदी शिरूर लोकसभा मतदारसंघाचे असणारे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी थेटपणे महेश लांडगे यांना बकासूर म्हटलं. या बकासूरला खायला काय काय लागतं याची संपूर्ण जंत्री अमोल कोल्हे यांनी त्या ठिकाणी वाचली. त्यामुळे ज्या पद्धतीने आरोप महेश लांडगे यांच्यावरती झाले ते कुठलेही आरोप महेश लांडगे यांनी संपूर्ण निवडणुकीमध्ये खोडून काढलेले नाही. त्यामुळे येत्या 23 नोव्हेंबरचा कौल हा कुणाच्या बाजूने लागतो, ज्या पद्धतीने गावजत्रा मैदानावरती शरदचंद्र पवार यांची रेकॉर्ड ब्रेक सभा झाली, या सभेला प्रचंड गर्दी होती. ती सभा, ती गर्दी अजित गव्हाणे यांचा कुठेतरी विजयाचा ती सभा असल्याचं बोलले जात होतं. मात्र त्याच सभेच्या 2 दिवसानंतर त्याच गावजत्रा मैदानावरती महेश लांडगे यांनी योगी आदित्यनाथ यांची सभा घेतली. अर्थात या सभेलाही रेकॉर्ड ब्रेक गर्दी झाली होती हे नाकारून चालणार नाही. परंतु या सभेमध्ये योगी आदित्यनाथ यांनी जो मुद्दा मांडला, बटेंगे तो कटेंगे, हा मुद्दा या ठिकाणच्या भोसरीकरांना कुठेही बरा वाटला नाही. कारण दोघेही जे उमेदवार आहेत ते दोघेही मराठा उमेदवार आहेत, ते दोघेही हिंदू उमेदवार आहे. बटेंगे तो कटेंगे हा मुद्दा इथे कोणीही मुस्लिम उमेदवार नाही, अर्थात कोणीही MIMचा उमेदवार नाही, हा मुद्दा या भोसरी विधानसभा मतदारसंघात लागू पडत नाही. त्यामुळे योगी आदित्यनाथ आले आणि वारं फिरलं, फिरलेलं वारं हे अजित गव्हाणे यांच्या पथ्यावर पडलं, अशा पद्धतीच्या चर्चा राजकीय जाणकारांकडून या भोसरी विधानसभा मतदारसंघामधून समोर येत आहे. घोडादूर ना मैदानदूर, 23 नोव्हेंबरला उद्याच्या निकालाला अवघे काही तास शिल्लक आहे. मात्र आपण जे काही एक्झिट पोल पाहतोय त्या एक्झिट पोलमधून कुठेतरी भोसरी विधानसभा मतदारसंघातून अजित गव्हाणे यांचा विजय होईल अशा पद्धतीचं वातावरण, अशा पद्धतीचं एक्झिट पोल मात्र समोर येतोय. भोसरी विधानसभा मतदारसंघाच्या निकालाकडे तुम्हाला काय वाटतंय, कोण या ठिकाणी विजय होईल? कारण भोसरी विधानसभा मतदारसंघातून महेश लांडगे यांनी हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती ही निवडणूक लढवली, तर अजित गव्हाणे यांनी महेश लांडगे यांनी मागच्या 10 वर्षामध्ये कशा पद्धतीने भ्रष्टाचार केला, कशा पद्धतीने जमिनी लाटल्या, कशा पद्धतीने सातबारे बनवले हे सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे भोसरी विधानसभा मतदारसंघाचा उद्याचा निकाल हा काय लागेल याबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. वेळ झाली इथेच थांबण्याची. ताज्या घडामोडीसाठी आपण पाहत राहा आपलाआवाज, हा तुमची साथ आमची. धन्यवाद.